या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीतील प्रचाराचा कौल दोन दिवसांवर आला असताना शहादा शहरात जनता विकास आघाडीची महाजाहीर सभा अक्षरशः दणाणून निघाली. संध्याकाळी सहा वाजता जनतेचा उसळलेला जनसागर मैदानात ओसंडून वाहू लागला आणि काही वेळातच संपूर्ण परिसर घोषणांनी दुमदुमला. सभेत मंचावर येताच नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजीतदादा पाटील यांनी प्रचंड उत्साहाने भाषणाला सुरुवात केली. त्यांच्या दमदार हाकेला आणि आक्रमक शब्दांना जनसमुदायाकडून टाळ्यांचा आणि घोषणांचा कडकडाट मिळत होता. सभास्थळी उपस्थित प्रचंड गर्दीने वातावरण तापले होते आणि सभेची ऊर्जा शिगेला पोहोचली. गर्दीचा अनपेक्षित आणि उसळलेला लोंढा पाहून पोलीस यंत्रणेलाही तातडीने सभास्थळी दाखल व्हावे लागले. अधिकारी काही काळ परिस्थिती निरीक्षण करत थबकलेच. एवढा मोठा जनसमुदाय एकवटल्याचे चित्र पाहून तेही क्षणभर गोंधळले. प्रशासनाला गर्दी नियंत्रणासाठी अधिक कर्मचारी बोलवावे लागले. शहरात आता निवडणुकीच्या पारड्याचा तोल कोणाकडे झुकणार याबाबत चर्चा अधिकच तापली असून अभिजीतदादा पाटील यांच्या आजच्या गर्जनेने जनता विकास आघाडीची चलती ठसठशीतपणे जाणवली आहे.
बंधू भगिनींनो, मातांनो, आजची तुमची उपस्थितीच दाखवते की विजय कोणाचा होणार आहे. इथं मुख्यमंत्र्यांची पण सभा झाली, पण एवढी मोठी नाही झाली. तुम्ही इथे इतक्या मोठ्या संख्येने आले आहात की तुम्हाला बघूनच ते मैदान सोडून पळून जातील. त्यामुळे त्यामुळे येत्या दोन तारखेला जात पात त्यामुळे येत्या दोन तारखेला जात पात धर्म काही न पाहता फक्त जो माणूस इमानदारीने या शहादे शहराचा विकास करेल त्यालाच आपलं मतदान झालं पाहिजे, हे लक्षात ठेवा. बघा, आपली भीड उत्स्फूर्त आहे. आपण काही कोणी रोजंदारीने माणसं आणलेले नाही, सगळे स्वतःहून इथं आलेले आहेत. इथं या राज्याच्या मुख्यमंत्र्यासाठी रोजंदारीने माणसं आणावी लागली शहाद्यातील लाजिरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, हा उत्साह दोन तारखेला कायम ठेवा आणि जनता विकास आघाडीच्या कपबशी या चिन्हावर देऊन आम्ही दादा त्यांच्या सर्व पॅनलला विजयी करा, ही नम्र विनंती. न जात पे न पात पे, वोट चलेगा सिर्फ ईमान पे.
आता पुढे सांगते की मतदान अभिजित दादांना आणि जनता विकास आघाडीलाच का करायचंय तेही सांगते की दादांनी त्यांच्या नेतृत्वात अनेक या लोकांच्या गरजेनुसार अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम राबवलेत. म्हणजे रस्त्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन असो, वैद्यकीय सेवेसाठी आरोग्य शिबिर असो, लोकांची गरज म्हणून रक्तदान शिबिर असो, पर्यावरणाच्या रक्षणासाठी वृक्ष वाटप असो, जलजंगल संवर्धन अभियानाचं आयोजन असो, नदी पात्रात नांगरटी करून माती बंधारा बांधण्याचं काम असो, शारीरिक तंदुरीसाठी शारीरिक तंदुरुस्तीसाठी रन फॉर शहादा मॅरेथॉनचं आयोजन असो, मुलांमध्ये आत्मविश्वास वाढावा म्हणून वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन असो, करोना काळात कठीण प्रसंगी दादांनी आणि दादांच्या टीमने लोकांना केलेली मदत असो, तसंच कला आणि संस्कृती जोपासण्यासाठी कानुबाई उत्सवाचं महाआरतीचं आयोजन असो, कराओके संगीताच्या माध्यमातून एक शाम किशोरदा के नाम कार्यक्रमाचं आयोजन असो, मुशायऱ्याचं आयोजन असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या या शहरातल्या अठरा पगड जातींना एकत्र घेऊन लोकसहभागातून दादांच्या पुढाकाराने आपल्या शहादात लोकांसाठी एक प्रेरणास्थान असावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी असो, एखाद्या कर्णधाराप्रमाणे दादा हे सगळे उपक्रम राबवतात आणि सगळे लोक एकत्र कसे येतील याचाच ते विचार करत असतात. म्हणून या शहाद्याला दादांचंच नेतृत्व का, ये मैं आपको कविता के माध्यम से बताना चाहती हूँ. अगर आपको कविता अच्छी लगे, बात अगर सच्ची लगे तो तालियों से समर्थन देना भूलना मत. चार पंक्तियां निवेदन करती हूँ, सुनिए. चार पंक्तियां निवेदन करती हूँ, सुनिए. कि कोई कप्तान समझता है, कोई नायक समझता है, कोई कप्तान समझता है, कोई नायक समझता है, शहादा की बेचैनी को बस दादा समझता है, शहादा बेचैनी को बस दादा समझता है.
क्या बात है, क्या बात है,
हम तुमसे वोट चाहते हैं, तुम हमसे विकास चाहते हो. हम तुमसे वोट चाहते हैं, तुम हमसे विकास चाहते हो. ये मेरा दिल समझता है, ये जनता भी समझती है. ये मेरा दिल समझता है, ये जनता भी समझती है. अगली चार पंक्तियां निवेदन करने से पहले एक बात बताना चाहती हूँ कि दादा के दादा के संघर्ष को, दादा के हौसलों को कोई तराजू में तोल नहीं सकता. जिस राजकीय क्षेत्र में वो आए हैं पिछले दस साल में, अपने पिता के मार्गदर्शन से वो रास्ता उन्हें स्वयं चलकर बनाया है, उस रास्ते की लंबाई कोई नाप नहीं सकता. कुछ लोग कहते हैं कि दादा अकेला है, दादा को कोई पक्ष बुलाता नहीं, दादा के करीबी उसे छोड़कर जाते हैं. तो मैं उस पर जवाब देना चाहूंगी. अगली चार पंक्तियां सुनिए कि अकेला शान से चलता हूँ, सीना तान के चलता हूँ. अकेला शान से चलता हूँ, सीना तान के चलता हूँ. भरोसा सब पे करता हूँ, अपना मान के चलता हूँ. भरोसा सब पे करता हूँ, अपना मान के चलता हूँ. जो मुझसे रूठ जाते हैं उन्हें मैं मना भी लेता हूँ. जो मुझसे रूठ जाते हैं उन्हें मैं मना भी लेता हूँ. हमें जो छोड़ जाते हैं उन्हें मैं माफ भी करता हूँ. हमें जो छोड़ जाते हैं उन्हें मैं माफ भी करता हूँ. अकेला शान से चलता हूँ, सीना तान के चलता हूँ. अब आखिरी चार पंक्तियाँ प्रस्तुत करने से पहले और एक बात बताना चाहती हूँ कि आदरणीय तात्या साहेब के नगराध्यक्ष के कार्यकाल में जो काम उन्होंने किए हैं उस काम के सभी नगर सेवक साक्षी थे, उस काम के सभी नगर सेवक समर्थक भी थे. फिर भी लोग वो कह रहे हैं कि काम किया नहीं, तो मैं उस पर जवाब देना चाहूँगी. अगली चार पंक्तियाँ सुनिए कि हमारी की हुई मेहनत इसी गलियों से गुजरी है, कि हमारी की हुई मेहनत इसी गलियों से गुजरी है, तुम्हारी सारी चालाकी यही से हो के गुजरी है, तुम्हारी सारी चालाकी यही से हो के गुजरी है. तुम्हारी और मेरी सोच में बस फर्क इतना है, तुम्हारी और मेरी सोच में बस फर्क इतना है, तुम अपने आका की सुनते हो, मैं जनता की सुनता हूँ. तुम अपने आका की सुनते हो, मैं
वाह वाह, क्या बात है. मुकर्रर, एक बार फिर, एक बार फिर.
कि हम कि हमारी की हुई मेहनत इसी गलियों से गुजरी है, हमारी की हुई मेहनत इसी गलियों से गुजरी है, तुम्हारी सारी चालाकी यही से हो के गुजरी है, तुम्हारी सारी चालाकी यही से हो के गुजरी है. तुम्हारी और मेरी सोच में बस फर्क इतना है, तुम्हारी और मेरी सोच में बस फर्क इतना है, तुम अपने आका की सुनते हो, मैं जनता की सुनता हूँ. तुम अपने आका की सुनते हो, मैं जनता की सुनता हूँ. कोई कप्तान समझता है, कोई नायक समझता है, कोई कप्तान समझता है, कोई नायक समझता है. अगली पंक्ति आपको उठाना है. शहादा की बेचैनी को बस
समझता है,
शहादा की बेचैनी को बस
दादा समझता है.
ये जनता की आघाड़ी है, ये विकास की गाड़ी है, ये जनता की आघाड़ी है, ये विकास की गाड़ी है. दोस्तों, आखिरी दो पंक्तियां मैं और आप सब साथ में गाएंगे चिन्ह के लिए. सुबह भी होती नहीं चाय के बिना, सुबह भी होती नहीं चाय के बिना, चाय भी मिले ना कप बशी के बिना, चाय भी मिले ना कप बशी के बिना. <laughs> आपण सगळा एवढा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, खरोखर मी म्हणेन एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेला आहात आणि एवढा छान प्रतिसाद तुम्ही दिलात. मी दादांना सांगेल, दादा ये लाए हुए लोग नहीं, ये आए हुए लोग हैं.
मंडळी, मी माझ्या वाणीला विराम द्यायच्या आधी मी आता आज सगळ्यांना एक कळकळीची विनंती करते, एक बहीण म्हणून, आणि या शहराशी माझी नाळ जोडलेली आहे, या शहराची मी मुलगी आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करते की येत्या दोन तारखेला आपण शहादा शहराचा नगराध्यक्ष म्हणून अभिजीत दादा यांना आणि दादांच्या जनता विकास आघाडीला भरभरून भरभरून मतांचा पाऊस पाडा त्यांच्यावर, एवढी मी तुमची तुमच्या एवढी मी विनंती करते आपल्याला आणि मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. खरं तर.